तावडे हॉटेल परिसरातील सतत होणारी वाहतूक कोंडी सोडवा, करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. तावडे हॉटेल चौकामध्ये सतत वाहतुकीची कोंडी होत असते. पुणे मुंबईसह हायवेवरून कोल्हापूरमध्ये तावडे हॉटेल मार्गे शहरात प्रवेश करत असतात. तावडे हॉटेल चौकामध्ये शहर विभागातील वाहतूक पोलीस नसल्याने दिवसातून अनेक वेळा वाहतुकीची कोंडी होत असते. ही कोंडी सरळ मुख्य हायवेवर तसेच शहर विभागातील मुख्य कमान या दोन्ही बाजूला वाहनांच्या भल्या मोठ्या रांगा लागतात. गांधीनगरच्या बाजूला गांधीनगरचे वाहतूक पोलीस शाखेचे 2 ते 3 वाहतूक पोलीस सतत असतात. पण सदर चौकामध्ये तावडे हॉटेलच्या शहराकडील बाजूस शहरातील वाहतूक पोलीस शाखेचे कोणतेही वाहतूक पोलीस नसल्याने गांधीनगरला खरेदीसाठी जाणाऱ्या नागरिकांची सतत होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे अडथळा होत आहे. सतत होणाऱ्या या वाहतूक कोंडीमुळे उचगावच्या शेतकऱ्यांनाही निगडेवाडी पंचगंगा नदी परिसरातील असणाऱ्या आपल्या शेतामध्ये जाताना वाहतूक कोंडीचा मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. आता तर दसरा व दिवाळीमध्ये कोल्हापूर शहरात पर्यटकांची येण्याची संख्या मोठी असल्याने होलसेल व रिटेल बाजारपेठ असल्याने येथेही खरेदीसाठी जिल्ह्यासह परजिल्ह्यातून येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. तावडे हॉटेल चौकामध्ये शहर वाहतूक शाखेच्या 2 ते 3 पोलिसांची नेमणूक करा व सतत होणाऱ्या वाहतूक कोंडीचे योग्य नियोजन करावे. तावडे हॉटेल परिसरातील सतत होणाऱ्या कोंडीवर आपण योग्य उपाययोजना केली नाही तर तावडे हॉटेल परिसरात करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार, याची शहर वाहतूक शाखेने नोंद घ्यावी. याबाबतचे निवेदन शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे साहेब यांना याबाबतचं निवेदन तावडे हॉटेल चौकामध्ये देण्यात आलं. करवीर तालुका प्रमुख राजू यादव बोलताना म्हणाले की, कोल्हापुरात येणाऱ्या वाहनांची संख्या मोठी आहे व गांधीनगरला खरेदीसाठी जाणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. सदर पुलाखाली दिवसभरातून अनेक वेळा वाहतुकीची कोंडी होते व वारंवार निवेदन व आंदोलने करून पण यावर कोणते पाऊल उचलले जात नाही, हेही निदर्शनास आणून दिले. संबंधित अधिकाऱ्यांनी कोल्हापूर शहर वाहतूक शाखेचे पोलीस येथे उपलब्ध ठेवून वाहतुकीची कोंडी होणार नाही याबाबत शिवसेनेला आश्वासन दिलं. यावेळी उपस्थित करवीर तालुका प्रमुख राजू यादव, दीपक रेडेकर, शरद माळी, राजेंद्र पाटील, बाळासाहेब नलवडे, आबा पाटील, आबा जाधव, राकेश फराकट्टे, आबा जाधव, राकेश फराकट्टे, बाबुराव पाटील, प्रफुल्ल घोरपडे आदींनी अधिकाऱ्यांना वाहतुकीच्या कोंडीच्या समस्याबाबत तावडे हॉटेल चौकामध्ये निवेदन दिलं. हिरकणी न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.